अ, नमस्कार. आज मी माझे शिक्षक कॉलेजचे प्राध्यापक अंबर्डेकर सर यांच्या दर्शनासाठी इथं आलेली आहे. आज सरांचं वय ब्याण्णव वर्ष चालू आहे आणि एका ज्ञानतपस्वी माणसाकडनं अर्थशास्त्र शिकून जीवनामध्ये काय अर्थ आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न आजही आम्ही करतो आहोत. वहिनी, मला सांगायची आठवण म्हणजे सरांचं आणि तुमचं लग्न झालं आणि पहिल्यांदा तुम्ही गृहलक्ष्मी म्हणून ओगलेवाड्यात आलात.
हो हो बरोबर.
त्या ओगलेवाड्यात मागच्या चौकात तुम्ही राहत होतात आणि एकदम पुढच्या चौकात आम्ही.
हं.
त्यामुळं व- नवीन लग्न होऊन आलेली वहिनी कशी असते हे बघायला आम्ही सारखं यायचो.
हं, हं, हं.
आणि गमतीची गोष्ट म्हणजे तुम्ही घरात सुद्धा काठपदराच्या साड्या नेसायचा.
हं, हं.
ती अगदी एक आवडती खूण होती.
हं.
सरांच्या शिकवण्याचं वैशिष्ट्य असं होतं की अर्थशास्त्र हे अतिशय रंजकपणानं सर शिकवायचे. कधी तो विषय क्लिष्ट आहे, तुम्हाला जमणार नाही, अशा पद्धतीचे विचार विद्यार्थ्यांच्या मनात येऊ नये याचं उत्तम सरांनी नियोजन केलेलं असायचं. हस्ताक्षर अप्रतिम. म्हणजे सरांनी वर्गात शिकवलेला जो फळा असायचा तो सरांचा तास संपल्यावर पुसावा वाटायचा नाही. इतकं सुंदर अक्षरामध्ये नोट्स, छान ग्राफ्स वगैरे काढलेले आणि अगदी आलं की तो जो टॉपिक शिकवणार तो लिहिलेला. भयंकर डिसिप्लिन, शिस्त म्हणजे काय बघण्यासारखी. आम्ही गमतीनं सरांच्याकडे बघितलं की त्यांच्या हातात ती एक लेदरची बॅग असायची ज्यामध्ये त्यांचा चहाचा थर्मास, ओ थर्मास असायचाच अगदी.
सगळं पाठ होतं.
आणि दर तास घेऊन आलं की एक घोट एक घोट सर चहा प्यायचे तिथं. पण सरांच्या त्या थर्मासवर इतर अनेक प्राध्यापकांची नजर असायची बरं का. <laughs>
अगदी सुंदर लेखी चाळीस.
सरांनी आणि एक मला खूप छान पद्धतीनं सहकार्य केलं म्हणजे चेंबर ऑफ कॉमर्सतर्फे दरवर्षी इकॉनॉमिक्सवरच्या वक्तृत्व स्पर्धा व्हायच्या. माझ्याजवळ थोडी थोडी वक्तृत्व कला होती, पण त्याला अर्थशास्त्रीय विचारांचा जो गाभा तो सरांच्याकडनंच मी मिळवायचे. आणि वैशिष्ट्य म्हणजे सरांनी एकदाही मला भाषण लिहून दिलं नाही. संदर्भाची पुस्तकं सांगायचे, नोट्स काढून आणा म्हणायचे, काय समजलं याची दर भेटीमध्ये चाचणी घ्यायचे आणि मग शेवटी आमचा तो मसुदा सुंदर असा तयार व्हायचा. त्यामुळं कुठंही गेलं तरी बोलण्यामध्ये जो एक ओघ तो सरांच्याकडनं घेतला.
वर्ग आमचा असा स्टेप बाय स्टेपचा असायचा आणि एक शंभर सव्वाशे मुलं तरी असायची विद्यार्थी. पण सरांचं वर्गात आलं आणि सरांना एक सवय होती, म्हणजे सारखं असं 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 गळ्यात त्या इथल्या शिरासारख्याच्या ताट करून बोलायचे. एकदा वर्गावर नजर फिरवली आणि टप्प्यात सगळ्या मुलांना घेतलं की मग एकाही मुलाची हू का चू करायची हिंमत नसायची. इतकं तल्लीन, कधी आम्हाला बेल व्हायची ते कळायचं नाही. आणि त्या काळामध्ये Hatkananglekar sir, B B Inamdar sir, Asnare sir, पुन्हा आमच्या मालतीबाई किर्लोस्कर, गन्ना जोगळेकर, शशी भावे, एकापेक्षा एक आपापल्या विषयातली हिमालयाची शिखरं म्हणावी तशी माणसं आम्ही बघितली. जेव्हा केव्हा वेळ मिळेल तेव्हा सरांना कुठं गाठायचं तर ग्रंथालयात, लायब्ररीमध्ये. अगदी तब्येतीत वाचत असणार. विद्यार्थ्यांच्या ज्ञानामध्ये भर घालणं हा एक त्यांचा ध्यास होता. आणि मुख्य म्हणजे सरांचा सेन्स ऑफ ह्युमर, नर्म विनोद इतका त्यांच्या शिकवण्यात सुंदर होता. म्हणजे डेफिसिट फायनान्सिंग याच्यावर एकदा मला विषय होता. सरांनी मला सांगितलं, हे बघा, आणि ते कुणाही विद्यार्थिनीला अगं तुगं बोलवायचे नाही तर अहो काय म्हणताय, रिस्पेक्टफुली. आणि त्यांनी मला एक उदाहरण दिलं होतं, आमदनी अठन्नी खर्चा रुपया नतीजा ठणठण गोपाळ. म्हणजे तुमची आवक जर आठ आणे असेल आणि खर्चाची इच्छा मात्र तुमची सतत शंभरची असेल तर तुमचा नतीजा परिणाम हा ठणठण गोपाळच होणार. म्हणजे तुम्ही त्याच्यातनं काय म्हणू आपण, तुमचं आयुष्य सगळं त्याच्यात बर्बाद होणार. आणि ते देशाच्या अर्थशास्त्राचा मूळ गाभा आहे. खूप सरांविषयी मला बोलता येईल. मागे आम्ही जेव्हा गेट टुगेदर केलं त्यावेळेला सरांनी आमच्या प्री डिग्रीच्या वर्गात आम्हा विद्यार्थ्यांचा आमच्या हट्टाखातर एक शिकवायचा ताससुद्धा घेतलेला होता. ज्या वेळेला सरांचं वय मला वाटतं एक पंच्याऐंशी वर्ष तरी होतं. आणि त्यावेळेला सर मग आम्ही छान सत्कार बित्कार केला होता, हे केलं होतं, पण त्यांनी छान ते आमचं गेट टुगेदर अगदी आस्वादलेलं होतं. आज मी ठरवलं, देव देवळात कुठं आहे, देव इथं आहे आमचा. छान. मुख्य म्हणजे वहिनी आहेत तशा आहेत, कुटुंबानं सरांना इतकं छान सांभाळलंय.
अतिशय चांगलं.
होय, अगदी.
सगळ्या मैत्रिणींना मी आता अगदी व्हिडिओ पाठवून सांगणार आहे की अगदी छान त्यांच्या सगळ्या चलनवलनाला अतिशय उत्तम प्रकारानं जपलेलं आहे.
स्मरणशक्ती आता चांगली आहे.
होय ना?
भजन म्हणतात, हे करतात.
हो. हो ना? बघा.
भजन चांगली आहे, सुंदर म्हणतात भजन.
हं.